आता अडाणींच्या गुंतवणुकीबद्दल यांनी सांगितलं. खरं म्हणजे <clears throat> मला कधी कधी आश्चर्य वाटतं की गुंतवणूकदारांना लोक अट्रॅक्ट करतायत. बरं जाऊ द्या महाराष्ट्राचं, राहुल गांधी तर विरोधात आहेत ना अडाणींच्या, रोज बोलतात ना अडाणींवर. त्यांच्या शासित राज्यांमधली काय स्थिती आहे? लावता का रे बाबा फोटो? लावा फोटो. हे कोण आहेत? हे अशोक गहलोत आहेत. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री असताना अडाणींना बोलवून सहासष्ट हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. दुसरा लावा, दुसरा दुसऱ्याचा फोटो आला नाही पण मी सांगून देतो. छत्तीसगड, भूपेश बघेल, हे भूपेश बघेल नाही ते पुढचे आहेत, थांबा इथे. भूपेश बघेल पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. हे कर्नाटकचे काँग्रेसचे सिद्धरामय्याजी, हे राजेश अडाणींसोबत या ठिकाणी बसले आहेत. डी के शिवकुमार साहेब त्यांचे उपमुख्यमंत्री तेही बसले आहेत. पंचवीस हजार कोटी रुपयाची अडाणींची गुंतवणूक त्या ठिकाणी झाली. चला पुढे झारखंडला जाऊ. आता हे झारखंडचे झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन, पंचवीस हजार कोटी रुपयाची अडाणींची गुंतवणूक त्या ठिकाणी झाली. आता आपल्या दिदींकडे जाऊ. नाही, त्याच्या आधी आपले हे आले, आता कुठले आले आपले? हा रे रेवंत रेड्डी, हे आपले तेलंगणाचे, त्यांची किती गुंतवणूक आहे जरा बघू द्या. तेलंगणाची तेलंगणाची देखील पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी तेलंगणाची. आपल्या दिदी किती शिव्या रोज देतात मोदीजींना, रोज मोदीजींना शिव्या देणाऱ्या दिदी, रोज भाजपवर बोलणाऱ्या दिदी, यांनी पण अडाणींना बोलवलं. काय सुंदर फोटो आहे बघा, एकमेकाला नमस्कार करून राहिले, जसं तुम्ही बोलवून नमस्कार केला तसाच आहे हा. यांनी देखील या ठिकाणी आठ हजार कोटीची गुंतवणूक घेतली. केरळ, अरे ज्या ठिकाणी कम्युनिस्ट काँग्रेस, ज्या ठिकाणी भगव्याला शिरू पण देत नाहीत, हे केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन, डाव्यांचं सरकार, तेरा हजार कोटीची गुंतवणूक अडाणीला बोलावून घेतली. ओडिसा, हे माजी मुख्यमंत्री, हे पण भाजपचे नाहीत, एनडीएतही नाहीत, एकोणतीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. आंध्र प्रदेशचे जुने मुख्यमंत्री, हेही एनडीएत नाही, यांना आपण पराभूत केलं, जगनमोहन रेड्डीजी, पस्तीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. आणि तमिळनाडू, अरे कुठे गेला तमिळ, हा तमिळनाडू, तमिळनाडूमध्ये त्या ठिकाणी मुख्यमंत्री स्टॅलिन, स्टॅलिन साहेबांनी पंधरा हजार पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक घेतली. आणि आता पंजाबला जाऊया. पंजाबमध्ये देखील या ठिकाणी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी चार हजार पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी घेतली. आता मला सांगा, हे सगळे वेडे आहेत?
अरे बाबा, आपण कुठल्या जमान्यात आहोत? हा जमाना असा आहे, तुम्ही जर उद्योजकाला नाकारलं, तुम्ही जर गुंतवणूक नाकारली तर गुंतवणूकदार दुसरीकडे जायला तयार आहे. आणि मग गुंतवणूकदार जर आला नाही तर या ठिकाणी आमच्या मुलांच्या हाताला काम कसं मिळेल? तुमचं बरं आहे, केवळ भाषणं करायचे आणि मराठी माणसाला काय द्यायचं? नोकऱ्या तर सोडाच, शिव वडापावची गाडी त्या ठिकाणी द्यायची. वडापावच्या व्यतिरिक्त मराठी माणसाकरता तुम्ही स्वप्न पाहिलं नाही, पण आमचं स्वप्न आहे या मराठी माणसाला उद्योजकही बनवू, त्याला नोकऱ्याही देऊ. एकही मराठी माणूस या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेरोजगार राहणार नाही. याकरता अडाणी येवो किंवा कोणी येवो, जो महाराष्ट्रात गुंतवणूक करेल त्याचं आम्ही स्वागत करू.